मार्गशीर्ष मास आला की अनेक स्त्रिया गुरुवारचे व्रत ठेवतात. पण कधी विचार केलाय का, मार्गशीर्षाचा गुरुवार एवढा पवित्र आणि प्रभावी का मानला जातो? मार्गशीर्ष महिन्यात श्रीकृष्णाची कृपा इतर काळापेक्षा अधिक सक्रिय असते. त्यामुळे सर्वांच्या घरात भगवान विष्णूसोबत लक्ष्मीचेही मंगल आगमन होते. याच महिन्यात दत्त जयंतीही येते आणि दत्तांचे मूळ स्वरूप हे गुरुतत्वाशी जोडलेले असल्यामुळे या काळात गुरुतत्व अधिक जागृत आणि प्रभावी असते. जिथे गुरु बलवान असतो तिथे लक्ष्मी चंचल न राहता स्थिर राहते आणि दीर्घकाळ आपल्यासोबत टिकते. म्हणूनच मार्गशीर्षातील गुरुवार धन, सौभाग्य, कौटुंबिक शांती आणि मानसिक प्रसन्नता देणारा सर्वश्रेष्ठ वार मानला जातो. परंतु बरेच जण हे व्रत चुकीच्या पद्धतीने करतात. त्यामुळे व्रत केलंय अशी भावना तर निर्माण होते, पण योग्य फळ मात्र मिळत नाही. जर तुम्हाला हे व्रत योग्य पद्धतीने करायचे असेल तर काही गोष्टी पाळणे आवश्यक आहे. सर्वात आधी ब्रह्ममुहूर्तावर उठून शुद्ध स्नान करावे. त्यानंतर पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करून स्वच्छ ठिकाणी भगवान विष्णू किंवा गुरु बृहस्पती यांच्या मूर्तीसमोर मनोभावे पूजा करावी. शक्य असल्यास त्या दिवशी सात्विक राहून दिवसभर नामजप किंवा स्तोत्र पठण करावे आणि देवीची पोथी वाचावी. मार्गशीर्षातील सर्व गुरुवार अशाच प्रकारे व्रतपूर्वक पूर्ण करून शेवटच्या गुरुवारी पुन्हा पूजा करावी. त्या दिवशी पाच सवाशिणींना आदरपूर्वक जेवणासाठी आमंत्रण द्यावे आणि त्यांच्यासाठी सात्विक भोजन बनवावे. त्यांना देवीची पोथी, वही पेन किंवा कोणतीही छोटी शुभ वस्तू भेट द्यावी आणि देवी स्वरूप मानून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. असे केल्याने तुमची पूजा संपन्न होईल आणि तुमच्या घरात समृद्धी, सात्विकता आणि लक्ष्मी दीर्घ.